अग्निशामक दलाच्या वतीने रविवारपासून अग्नि सुरक्षा सप्ताहाला प्रारंभ करण्यात आला. या निमित्ताने गोवावेस येथील अग्निशामक दलाच्या कार्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम अग्निशामक दलाच्या हुतात्मा जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर दलाच्या कर्मचाऱ्यांनी शहराच्या विविध भागातून एक जागृती फेरी काढली. या माध्यमातून आगीपासूनच्या विषयक जागृती निर्माण करण्याचा उद्देश असल्याची माहिती जिल्हा अग्निशामक दलाचे प्रमुख एच एम शिवकुमार स्वामी आणि व्ही एस टक्केकर यांनी दिली.
ಏಪ್ರಿಲ್ ಹದಿನಾಲ್ಕರಿಂದ ಏಪ್ರಿಲ್ ಇಪ್ಪತ್ತನೇ ತಾರೀಕಿನವರೆಗೂ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಅಗ್ನಿಶಾಮಕ ಸೇವಾ ಸಪ್ ಶ ಅಗ್ನಿ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಅಗ್ನಿಶಾಮಕ ಸೇವೆಗಳು ತುರ್ತು ಸೇವೆಗಳು ಇದರ ವತಿಯಿಂದ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಾದ್ಯಂತ ಅಗ್ನಿಶಾಮಕ ಸೇವಾ ಸಪ್ತಾಹವನ್ನು ಈ ಏಳು ದಿನಗಳ ಕಾಲ ನಾವು ಆಚರಿಸ್ತೇವೆ. ಎಲ್ಲ ಹುತಾತ್ಮರ ಒಂದು ಆತ್ಮಕ್ಕೆ ಶಾಂತಿ ಕೋರೋದು, ಅದರ ಜೊತೆಗೆ ಈ ಒಂದು ಸಪ್ತಾಹದಲ್ಲಿ ಈ ಏಳು ದಿನಗಳ ಕಾಲ ನಮ್ಮ ಈ ದೇಶದ ನಾಗರಿಕರಿಗೆ, ಪ್ರಜೆಗಳಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಈ ಒಂದು ಅಗ್ನಿ ಅವಘಡ ಉಂಟಾಗದೇ ಇರೋ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಯಾವ ರೀತಿ ಕ್ರಮ, ಮುಂಜಾಗ್ರತೆ ಕ್ರಮಗಳನ್ನು ಕೈಗೊಳ್ಳಬೇಕು, ಆಮೇಲೆ ಈ ಒಂದು ಅಗ್ನಿ ಅವಘಡ ಉಂಟಾದಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಯಾವ್ಯಾವ ನಾವು ಕ್ರಮಗಳನ್ನು ಕೈಗೊಂಡು ಹೆಚ್ಚಿನ ಅನಾಹುತ ಆಗದೇ ಇರೋ ರೀತಿ ತಪ್ಪಿಸ್ಬೋದು ಎನ್ನುವಂಥ ಮುಂಜಾಗ್ರತಾ ಕ್ರಮಗಳನ್ನು ಪ್ರತಿಯ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ನಾಗರಿಕರಲ್ಲೂ ನಾವು ತಿಳಿ ತಿಳಿಪಡಿಸೋದಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೇವೆ.
एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये अग्निशामक मुंबई बोरीबंदरात एका जहाजाला आग लागून सु तीनशे छत्तीस लोक जखमी झालेले आणि त्याच्यात सहासष्ट लोक वीरमरण पत्करलेले. त्यांच्या स्मरणार्थ आम्ही हा आज चौदा एप्रिल चौदा एप्रिल ते वीस एप्रिल हा अग्निशामक सेवा सप्ताह म्हणून आचरण करतो आणि त्यांच्या मृत आत्म्यांना शांती लाभो ही प्रार्थना करून हा आठवडा अग्निशामक सेफ्टी वीक सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतो आम्ही.
आगीमधून होणाऱ्या दुर्घटनांमध्ये नागरिकांची दक्षता बाळगल्यास दुर्घटना टाळता येतात. त्याकरिता सुरक्षेचे मुद्दे विचारात घेण्याची दखल घ्यावी, अशी सूचना त्यांनी केली. येत्या दिनांक वीस एप्रिलपर्यंत हा सुरक्षा सप्ताह पाळण्यात येणार आहे. यामध्ये विविध ठिकाणी अग्निविषयक जागरूकता या विषयावर माहिती देणारे उपक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. आगीच्या घटना घडण्यापूर्वी योग्य दक्षता घ्या, असा संदेश देणाऱ्या जागृती फेरीला अग्निशामक दलाच्या केंद्रापासून प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर शहर आणि उपनगर विभागातील विविध ठिकाणी फिरून या फेरीची सांगता करण्यात आली.
आपली व आपल्या कुटुंबाची काळजी आता आमची. General Insurance IFFCO Tokio, United India Assurance Company Limited, L I C, Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, प्रधान कार्यालय, एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ, W W W dot Lokmanya society dot O R G.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.